Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याविषयी अपशब्द बोलणाऱ्या राहुल सोलापूरकर यांच्यावरती योग्य ती कारवाई करावी या मागणीचं निवेदन संभाजी ब्रिगेडचे वैभव पवार आणि त्यांच्या सहकार्यांनी चांदवडचे तहसीलदार मंदार कुलकर्णी आणि पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना दिलं आहे. निवेदनात म्हटलंय की शिवद्रोही राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अपशब्द बोलण्याचं धाडस केलं त्यामुळे संभाजी ब्रिगेड तसेच शिव शाहू फुले आंबेडकर विचारांना मानणारी विचारधारा त्यांच्या वतीनं त्या शिवद्रोही राहुल सोलापूरकर यांचा जाहीर निषेध आम्ही करत आहोत. त्यांच्यावरती योग्य तो गुन्हा दाखल करावा अशी मागणी निवेदनामध्ये करण्यात आली आहे. निवेदनावरती वैभव पवार तसेच तुषार जाधव, विष्णू कोतवाल, राजेंद्र मामा खांगळ तसेच समाधान वसंत आहेर, शांताराम केदू गायकवाड, महेंद्र सोनावणे आदींच्या सह्या आहेत. तर वंचित बहुजन आघाडीचे संतोष नामदेव केदारे यांच्या नेतृत्वाखाली तहसीलदार आणि पोलीस निरीक्षक कैलास वाघ यांना निवेदन देण्यात आलं. त्यामध्ये म्हटलंय की शिवद्रोही राहुल सोलापूरकर यांनी छत्रपती शिवाजी महाराज तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल जे अपशब्द बोलण्याचं धाडस केलं त्यामुळे वंचित बहुजन आघाडी आणि शिव शाहू फुले आंबेडकर विचारधारेच्या वतीनं आम्ही त्यांचा तीव्र निषेध करतोय. आणि या निवेदनावरती संतोष नामदेव केदारे, प्रवीण भागवत वानखेडे आणि कार्यकर्त्यांच्या सह्या आहेत.
हा जो मनु मनुवादी अथवा जातीवादी व्यवस्थेचा जो माणूस आहे तो छत्रपती शिवाजी महाराज, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्यावरती जो अपशब्द बोलला त्याच्या निषेधार्थ आज या ठिकाणी संभाजी ब्रिगेड असेल, शिवशाहू फुले आंबेडकर विचारांना मानणारी सर्व संघटना असतील, वंचित बहुजन आघाडी असेल, निर्भय महाराष्ट्र पार्टी असेल, शिवसेना उबाठा गटाचे सैनिक असतील, या ठिकाणी सर्व उपस्थित झाले. त्यांचा या ठिकाणी जाहीर निषेध करतोय. खरं तर बघायला गेलं तर या सरकारमधील एकही आमदार अथवा खासदार या मनुवाद्याचा निषेध करण्यासाठी रोडवरती आलं नाही. नेमकं हे सरकार या मनुवादी व्यवस्थेला सुद्धा आपल्या बगलात घेऊन फिरतंय की काय, हेही बघणं आता तात्काळ गरजेचं झालंय. हा जनतेपुढे मोठा प्रश्न निर्माण झालाय. त्यामुळे या राहुल सोलापूरकरचा आम्ही सर्व जाहीर निषेध या ठिकाणी करतोय. धन्यवाद.
जे काही अपशब्द वापरले की ते आग्र्यावरून लाच देऊन आणि तिथून सर्व त्यांची पत्नी असेल ते असतील तिथून सुटून आली, तर त्याच्याकडे जे पुरावे त्या टकल्याकडे त्यांनी ते आम्हाला दाखवले त्या टकल्याने. आणि छत्रपतीविषयी जो लाच देव म्हणतो हाच लाचखोर लोकांकडून शेण खाता खात्याची दिवस चालली आणि हा छत्रपतींना अपशब्द बोलणारा हा टकल्या कोण?
तर याचा आम्ही निर्भय महाराष्ट्र पार्टीच्या वतीने असेल आणि चांदवड तालुक्यातील समस्त सर्व पक्ष जेवढे जेवढे पक्ष इथं आले त्यांच्या वतीने आम्ही याचा जाहीर निषेध करतो आणि या टाकल्यावर गुन्हा दाखल झाला पाहिजे असं या अं, मनुवादी सरकारला आम्ही अं, आग्रह धरू आणि त्याच्यावर गुन्हा दाखल करून याला कड कडकात कडक अं, कारवाई झाली पाहिजे अशी आम्ही मागणी करतो.
वतीने आम्ही आज हे रस्ता रोको आंदोलन केलेलं आहे. राहुल सोलापूर बा शिवाजी महाराज आणि बाबासाहेब यांच्याबद्दल हा शब्द शब्द वापरले, त्याच्याकडे जे काही पुरावे असतील त्यांना सादर केले पाहिजे, तर आम्हाला त्याच्यावर बी आमचा विश्वास बसेल, त्याला जास्त ज्ञान असेल तर. नाही तर मग आमच्या पद्धतीने आम्ही आंदोलन पुढे चालू ठेवू.
काय नाव आपलं?
अंबादास नारायण सातसमुद्रे, तालुका उपाध्यक्ष, वंचित बहुजन आघाडी.
निर्भय महाराष्ट्र पार्टी, चांदवड तालुका. आज या ठिकाणी हे राहुल सोलापूरकर हे शिवाजी महाराजांच्या बद्दल अपशब्द बोललेले, त्याची क्लिप ही व्हायरल होते, सगळे जनता पाहते. याच्यावर हे सत्तेतले लोक कुणी काही बोलत नाही. अशा मनोकामनी विचाराच्या लोकांना तात्काळ थांबवलं पाहिजे. जे क्रांतिकारक नेते, राष्ट्रीय नेते यांच्याबद्दल जर असे बोलणाऱ्या माणसांवर जर कारवाई वेळी झाली नाही तर ही अराजकता माजल्याशिवाय राहणार नाही. या अशा अराजकता ही तात्काळ थांबवण्यासाठी आज आम्ही जाहीर निषेध करून आणि या ठिकाणी हे निवेदन दिलेलं आहे, तर याची कडक कार्यवाही करावी ही मागणी करत आहे.
संजय जाधव, सी चोवीस तास, चांदवड, नाशिक.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय ग, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.